मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जितकी लांब चादर तितकेच पाय पसरावे ही अकबर आणि बिरबलची गोष्ट. अकबरच्या दरबाऱ्यांची नेहमीच एक तक्रार असे की बादशहा नेहमी बिरबललाच बुद्धिमान मानतात, बाकीच्यांना नाही. एक दिवस अकबरने सर्व दरबाऱ्यांना दरबारात बोलवले आणि 2 हात लांब व 2 हात रुंद चादर त्यांच्याकडे देत म्हणाले, या चादरीने तुम्ही लोक मला डोक्यापासून तर पायापर्यंत झाकून दाखवा, तर मी तुम्हाला बुद्धिमान मानेल. सर्व दरबाऱ्यांनी प्रयत्न केला, परंतु ते त्या चादरीने अकबरला पूर्णपणे झाकू शकले नाही. डोके झाकले तर पाय बाहेर राहायचे आणि पाय झाकले तर डोके चादरीच्या बाहेर राहायचे. आडवे, उभे, तिरपे सर्व प्रकारांनी प्रयत्न करून देखील कोणालाही त्यात यश आले नाही. आता अकबरने बिरबलला बोलविले व तीच चादर त्याला देत स्वतःला त्यात झाकून दाखवण्यास सांगितले. जेव्हा अकबर खाली झोपला तेव्हा बिरबलने अकबरचे पसरलेले पाय मुडपण्यास सांगितले. अकबरने बिरबलने सांगितल्याप्रमाणे पाय मुडपले आणि बिरबलने अकबरला आता डोक्यापासून पायापर्यंत चादरीने झाकले. सर्व दरबारी आश्चर्याने बिरबलकडे पाहत होते. तेव्हा बिरबल बोलला, जेवढी लांब आपली चादर असेल तेवढेच आपण पाय पसरावेत.